रोजच्या त्याच धावपळीच्या आयुष्यातून महिलांना स्वतःसाठी आणि मनोरंजनासाठी वेळ मिळावा यासाठी कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने हे नारी घे भरारी उपक्रमांतर्गत खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि या कार्यक्रमात सहकार्य लाभले ते चंदूकाका सराफ यांचे. नाशिकमधील चंदूकाका सराफ कॅनडा कॉर्नर येथे हा कार्यक्रम घेण्यात आला असून विविध मनोरंजनात्मक खेळांमध्ये त्याने उद्योजक मंच व कल्याणी संस्थेच्या बीशी ग्रुपमधील महिलांनी सहभागी होत मनसोक्त आनंद लुटला. 5 नंबर काढण्यात आले. त्यापैकी प्रथम पारितोषिक पैठणी, द्वितीय पारितोषिक सोन्याची नथ, तृतीय पारितोषिक गिफ्ट हॅम्पर घड्याळ, चतुर्थ चांदीचं नाणं, पाचवा क्रमांक चांदीचे नाणे, 2 लकी ड्रॉ विजेत्यांना गिफ्ट हॅम्पर. महिलांनी मनमुराद आनंद लुटला. महिलांमधील विविध सुप्त गुणांना वाव मिळावा आणि एक दिवस त्यांना स्वतःसाठी जगता यावं यासाठी कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या सांस्कृतिक विभागांतर्गत आणि संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर सौ सुनीताताई मोडक यांच्या विशेष संकल्पनेतून व आयोजनातून जिल्हाभरात खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. नाशिक लोकशाही न्यूज, चंदूकाका सराफ, सोनी पैठणी, गरुडझेप करिअर अकॅडमीच्या सौजन्याने नाशिकमधला हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. सूत्रसंचालक अभिजीत कन्नडकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने नाशिकमध्ये महिलांसाठी नेहमीच वेगवेगळे उपक्रम घेण्यात येत असतात. हा घे नारी घे भरारी खेळ पैठणीचा अतिशय स्तुत्य उपक्रम घेण्यात आल्याने महिलांनी कल्याणी बहुउद्देशीय संस्थेचे आभार व्यक्त केले. आयोजक डॉक्टर सौ सुनीताताई मोडक, संस्थापक अध्यक्षा, कल्याणी महिला संस्था आणि कल्याणी परिवार टीम.
नमस्कार. कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि चंदूकाका सराफ यांच्या संयुक्त विद्यमाने एक सांस्कृतिक कार्यक्रम आज रोजी घेण्यात आला. हे नारी घे भरारी खेळ पैठणीचा चंदूकाका सराफ कॅनडा कॉर्नर येथे आम्ही आयोजित केला होता आणि तो खूप चांगल्या प्रकारे संपन्न झाला. यामध्ये 5 नंबर काढण्यात आले. त्यापैकी पहिल्या क्रमांकाला पैठणी देण्यात आली. पैठणी प्रोव्हाइड केली होती सोनी पैठणी यांनी. त्यानंतर दुसरा क्रमांक काढण्यात आला, त्यांना सोन्याची नथ मिळाली. तर सोन्याची नथ ही चंदूकाका सराफांकडून देण्यात आली होती. तिसरा क्रमांक निघाला तर तेथे जे गिफ्ट हॅम्पर ज्यांनी प्रोव्हाइड केलं होतं गरुडझेप अकॅडमी, त्यांचा सहभाग होता. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जे समाजापर्यंत किंवा महाराष्ट्रापर्यंत बातमी पोचवत आहेत ती नाशिक लोकशाही न्यूज, त्यांचा खूप मोठा वाटा आहे आणि ते 12ही महिने आपलं पूर्ण महाराष्ट्रात नाव पोचवणार आहेत. असे पडद्यापाठीमागील जे सपोर्ट करणारे व्यक्तिमत्व आहेत त्यांचे मी मनापासून आभारी आहे. आणि ज्या महिलांनी पार्टिसिपेट केलं त्या सर्व कल्याणी संस्थेच्या सभासद, कल्याणी उद्योजक मंच, लिली भिशी ग्रुप, शेवंती भिशी ग्रुप, जाई भिशी ग्रुप अशा महिलांनी त्यात पार्टिसिपेट केलं होतं. तर माझ्या सगळ्या इथे जमलेल्या पार्टिसिपेट केलेल्या महिला भगिनींचं आणि माझ्या मैत्रिणींचं मनापासून अभिनंदन करते आणि आभार देखील मानते. त्यामध्ये हा कार्यक्रम महिनाभर आम्ही त्याची तयारी करत असतो. त्या कार्यक्रमामध्ये कल्याणी परिवार तर मोठ्या लेवलला काम करतच असतं, सगळ्यात ज्याच्या त्याच्या परीने, पण त्यामध्ये जे सगळ्यात मोठं काम ज्या सांभाळतात त्या माझ्या संस्थेच्या व्यवस्थापक ऋषाली गोधडे मॅडम, सगळ्यांची मनापासून आभारी आहे आणि मला सहकार्य केलं असे चंदूकाका सराफ, नाशिक लोकशाही न्यूज, सोनी पैठणी आणि गरुडझेप यांची मी मनापासून आभारी आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.
नमस्कार. चंदूकाका सराफ ही 200 वर्षापासून सुवर्ण व्यवसायामध्ये आहे. पण फक्त सुवर्ण व्यवसायाच्या बरोबरच चंदूकाका सराफ ही जी बारामती सुवर्ण पिढी आहे, ही प्रत्येक समाजाच्या काही कार्यक्रम असतील किंवा सामाजिक काही कार्य असेल तर त्यासाठी नेहमी हातभार लावायला इच्छुक असते. तसंच आजचा जो कार्यक्रम आपला आहे, कल्याणी महिला उद्देश सेवा संस्था जी आहे, ते सुनीताताईंच्या निर्माण केलेली संस्था जी आहे ती महिलांसाठी प्रत्येक वेळेला काही ना काही सामाजिक कार्य असतील तर काही उपक्रम असतील तर त्यामध्ये ते भाग घेत असतात आणि त्यांना मदत करत असतात. त्याचप्रमाणे चंदूकाका सराफ आणि आम्ही जॉईंटली आजचा जो कार्यक्रम आज आयोजित केला आहे महिलांसाठी, तो म्हणजे आज घराघरी जे महिला आहेत ते महिलांना बाहेर निघून जी काही संधी मिळावी, त्या सुनीताताईंनी तर बरेच कार्यक्रम केलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांना व्यवसायाचं निर्माण करून दिलेलं आहे, व्यवसायानी त्यांना कसं करून काय उत्पन्न निर्माण होईल ह्याची त्यांनी संधी त्यांना दिलेली आहे. पण त्याचबरोबर आज समजा कुठल्या लेडीज किंवा काही महिला असतील ते जे काही उपक्रम करून किंवा काही समजा व्यवसाय करून काय त्यांना इन्कम जनरेट होत असेल तर ते इन्कमचं पुढे जाऊन सेविंग कसं व्हावं ह्यासाठी पण काहीतरी विचार केला पाहिजे. तर त्याच विचाराने, त्या भावनेनेच आजचा हा कार्यक्रम आपण इथे चंदूकाका सराफमध्ये आयोजित केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्ही महिलांना हे सांगणार आहे की तुम्ही जे काही इन्कम आज जनरेट करताय, अशा काही म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये काही इन्कम होत असेल तर ते इन्कमचं सेविंगमध्ये कसं रूपांतर होणार आहे, तर ते त्यासाठी आमच्या काही स्कीम्स आहेत, त्या स्कीम्सच्याबद्दल आम्ही माहिती पण सांगणार आहोत त्यांना. तर त्याप्रमाणे त्या स्कीमची त्यांना म्हणजे मदत होऊन ते त्यांचं जे इन्कम आहे ते सेविंगमध्ये कसं निर्माण होईल ह्याच्यासाठी आम्ही आज त्यांना बरंच काही त्यांना आम्ही लेक्चर्समध्ये अरेंज केलेले आहेत.
ते आम्ही त्यांना आज माहिती देणार आहोत. आणि ह्या कार्यक्रमातनं म्हणजे प्रत्येक महिलाला संधी मिळेल की आलेलं इन्कम ते सोन्यामध्ये कसं सेविंग होईल, हां, ह्याचा त्यांना चांगली माहिती मिळेल आज. तर म्हणून या कार्यक्रमाची आज आम्ही सुरुवात करणार आहोत. आणि हा जो कार्यक्रम आहे म्हणजे त्याच्यामध्ये खेळ पैठणीचा जो कार्यक्रम आहे तो सर्वांचाच आवडीचा कार्यक्रम आहे. आज महाराष्ट्रभर असे हे कार्यक्रम होत असतात आणि आज हा चंदूकाका सराफमध्ये असा कार्यक्रम आम्ही घेऊन म्हणजे आज येणाऱ्या सगळ्याच महिलांना इथे बक्षिसं पण आहेत, सोन्याची नथ आम्ही ठेवलेली आहे चंदूकाका सराफने, तर त्याचा लाभ घ्यायचा हां, आणि सगळ्या महिलांना आम्ही खरंच इथे आमंत्रण करतो. हां, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अँकर अभिजीत कन्नडकर. तर आज चंदूकाका सराफ आणि कल्याणी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने एक खूप सुंदर उपक्रम हाती घेतलेला आहे, खेळ पैठणीचा. हे नारी घे भरारी हे त्याचं ब्रीद वाक्य आहे. आणि या अनुषंगाने महिलांमधील विविध सुप्त कलागुणांना इथे वाव दिला जाणार आहे. त्यांच्यामधल्या विविध सुप्त शक्तींना जागृत केलं जाणार आहे. एक आध्यात्मिक पार्श्वभूमीवरती हा खेळ घेतला जाणार आहे. आध्यात्मिक कुठला पण आपण राजकीय विषय न ठेवता पूर्ण आध्यात्मिक आणि सांस्कृतिक ऐतिहासिक धरोहर त्याला आपण टच करणार आहोत. आणि लेडीजमध्ये असंख्य अशा म्हणजे बचत हा फार मोठा गुण आहे. असंख्य अशा चांगल्या सवयी आहेत. त्यापैकी एक डब्यामध्ये इकडे तिकडे त्या पैसे ठेवतात साठवून आणि या पैशाचा पुढे भविष्यात फार मोठा पतीच्या मोठ्या व्यवसायाला हातभार लागतो. आणि भरपूर उदाहरणं आपण ऐकून आहोत आजूबाजूला समाजामध्ये. तर एक चंदूकाका यांच्या निमित्ताने अनेक छान छान छोट्या छोट्या स्कीम इथे राबवल्या जाणार आहेत, त्यांची देखील इथे माहिती दिली जाणार आहे. तर सगळ्यांना माझं आवाहन आहे, या खेळामध्ये सहभागी व्हा. सुनीताताईंना सहकार्य तुम्ही करता आहातच, परंतु या संस्थेमध्ये तुम्ही आणखीन प्रगतीपथावरती आलात तर तुमच्या निमित्ताने आणखीन 4 जणी देखील इथे सामावल्या जातील आणि सगळ्यांचा साथ आणि सगळ्यांचा विकास इथे साधला जाईल. धन्यवाद.
लवकर ज्याच्याकडे असेल त्यांनी घेऊन यायची आणि दाखवा. कमॉन, दाखवा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.